नमस्कार, मी श्वेता. साम टीव्हीच्या महाराष्ट्र कॉलिंग या विशेष कार्यक्रमात आपल्या सगळ्यांचं मनापासून स्वागत. असं का होतं हे आपण जाणून घेतोय. आयुष्यातल्या विविध टप्प्यांवर अनेक गोष्टी घडतात, त्यामागचा अर्थ आपण जाणून घेतोय. बाराव्या भागामध्ये आपल्या सगळ्यांचं मनापासून स्वागत. अर्थात आपण दर आठवड्यामध्ये आपल्याला मार्गदर्शन करण्यासाठी आपल्यासोबत असतात सुप्रसिद्ध राजज्योतिष तांत्रिक श्री माधव गुरुजी. सगळ्यात आधी आपण त्यांचं स्वागत करूया. नमस्कार गुरुजी,
साईराम आदेश.
आपण चर्चेला सुरुवात करणार आहोत. त्याआधी गुरुजींची ओळख मी आपल्याला करून देऊ इच्छिते. श्री माधव गुरुजी यांनी शुक्राचार्य astrology सेंटर दिल्ली मार्फत त्यांनी ज्योतिषशास्त्राचा विविध शाखांचा तब्बल सोळा वर्षांचा अभ्यासक्रम पूर्ण करून राज्य ज्योतिषयंत्रिक ही पदवी संपादित केलेली आहे. एक गोष्ट आवर्जून नमूद करण्यासारखी आहे ती म्हणजे हा प्रदीर्घ अभ्यासक्रम पूर्ण केलेले महाराष्ट्रामध्ये फक्त सात व्यक्ती आहेत. श्री माधव गुरुजी हे त्यापैकीच एक आहेत. श्री माधव गुरुजी हे रायगड जिल्ह्यातील असून त्यांच्या घराण्याला ज्योतिष विद्याशास्त्रांची सात पिढ्यांची परंपरा आहे. श्री माधव गुरुजी हे सातवे वंशज असून हे कार्य आणि घराण्याची ज्योतिषशास्त्राची परंपरा ते खूप छान पद्धतीने पुढे चालवतात. तसंच श्री माधव गुरुजी हे कायद्याचे पदवीधर सुद्धा आहेत. Pratibha astrology रिसर्च सेंटर हे पनवेल आणि दादर इथं असून श्री माधव गुरुजी या दोन्ही सेंटरवर आपली सेवा पुरवत असतात. श्री माधव गुरुजी यांना भेटण्यासाठी आपण पनवेल या सेंटरवर दर सोमवार, मंगळवार, शुक्रवार या दिवशी आणि प्रत्येक शनिवार आणि रविवार शिवाजी पार्क दादर इथं आपण गुरुजींना भेटू शकता. तसंच श्री माधव गुरुजी यांचं मार्गदर्शन आपल्याला पुण्यात सुद्धा मिळणार आहे. तर खाली जो क्रमांक दिला यावर नक्कीच संपर्क साधून त्यांना भेटू शकता. याशिवाय गिरनार यात्रा, दत्तपीठ, नर्मदा परिक्रमा, चारधाम यात्रा अशा धार्मिक यात्रा श्री माधव गुरुजी नियोजित करत असतात. तर आपणही याचा लाभ घेऊ शकता. स्वतः श्री माधव गुरुजी यांच्यासोबत आध्यात्मिक साधनेसह तुम्ही धार्मिक यात्रेचा लाभ घेऊ शकता. यासाठी खाली क्रमांक दिला त्यावर नक्कीच संपर्क साधा. गुरुजींचं आणखीन एक वैशिष्ट्य म्हणजे गुरुजींची राधे फाउंडेशन नावाची बहुउद्देशीय ट्रस्ट आहे. गुरुजी यांचं शिक्षण क्षेत्रातलं योगदान मोठं आहे. बाबा इंटरनॅशनल नावाची सीबीएसई स्कूल कर्जत इथं आहे आणि गुरुजी त्याचे प्रेसिडेंट सुद्धा आहेत. चला तर मग चर्चेला सुरुवात करूयात. गुरुजी, आपण खरं तर बाराव्या भागापर्यंत पोहोचलेला आहोत. अनेक वेगवेगळ्या विषयांवर चर्चा केली. आता थोडंसं संतती विषयी मला जरा बोलायचं. बऱ्याचदा काय होतं, संतती होण्यामध्ये अडचण होते, म्हणजे संतती होतच नाही किंवा त्रासदायक असणं किंवा लायक नसणं असे प्रकार बऱ्याचदा होतात. तर मुळात मग असं का होतं आणि मग यावर काही उपाय पण आहेत का?
म्हणजे की संतती होतच नाहीये, सगळे उपाय करून झाले पण संतती प्राप्त होत नाहीये, ही एक समस्या असते. आणि दुसरी अगदी लागून घरामध्ये ही समस्या असते की संतती तर आहे परंतु ती संतती इतकी त्रासदायक आहे की त्यातला एक पण मुलगा लायक नाहीये. म्हणजे की तीन संतती आहे पण तिन्हीमधला एकही मुलगा लायक नसेल तर अशा वेळेला तसं का होतं, ती पण एक समस्या आहे. आणि विशेषतः या दोन्ही समस्यांचा ज्या वेळेला अभ्यास केला त्याच्या वेळेला असं लक्षात आलं की या दोघांच्या पाठीमागे कर्मगती एकच आहे, म्हणजे दोघांचा कर्मदोष एकच आहे. आणि याच्यामध्ये अगदी सोपं उदाहरण तुम्हाला सांगतो की जेणेकरून ही समस्या तुम्हाला कळेल आणि उपाय पण तुम्हाला कळेल. आमच्याकडे एक दरेकर काका म्हणून आमचे क्लायंट आहेत, ते खूप म्हणजे की जुने क्लायंट आहेत आमचे आणि जसे ओल्ड एज पण आहेत, म्हणजे की आता त्यांचे जवळजवळ सत्तरी चालू आहे आणि सत्तरी चालू असताना ते पत्रिका घेऊन आले. पत्रिका घेऊन आल्यानंतर त्यांनी मला सांगितलं की माझी पत्रिका बघा आणि गुरुजी माझे काय कर्मदोष आहेत किंवा मी काय करायला पाहिजे ते सांगा. बघा, मला तीन मुलं आहेत, परंतु तीन मुलं असताना सुद्धा एकही मुलगा माझा ऐकत नाही. एकही मुलाकडनं माझ्या ज्या काही अपेक्षा आहेत त्या आतापर्यंत कधीही फुलफिल झाल्या नाही. की आता मला डोळे मिटायचे असताना सुद्धा एक मुलांचं जे सुख पाहिजे ते सुख माझ्या नशिबामध्ये का नाही. आणि दुसरं म्हणजे की माझ्या मुलाची पत्रिका बघा की माझ्या मोठ्या मुलाने लग्न केलं, त्याला दोन्ही मुली आहेत. दुसरा मुलगा आहे तो माझं लग्न करणार नाही म्हणतो, त्याला किती सांगितलं तरी तो लग्न करायला तयार नाही. आणि तिसरा मुलगा जो आहे त्यांनी लग्न केलं पण त्याला आता संतती होत नाही. आता बघा, एकाच घरामध्ये दरेकर काकांची समस्या आहे की त्यांना तीन मुलं आहेत परंतु एकही त्यांच्याकडे लक्ष देत नाही. मग ते असं म्हणले की माझा एकही मुलगा लायक नाही. मग एकही मुलगा लायक नाही असं का जन्माला आलं, म्हणजे की असं का त्यांच्या बाबतीत झालं. आणि याच्या व्यतिरिक्त तिसरा मुलगा दरेकर काकांचाच की ज्याला संतती का नाही म्हणून ते प्रश्न विचारतायत. आणि मग त्यांना मी सांगितलं की थांबा, आपण आज वेळ पण आहे तर तुमचं सूक्ष्म रिडिंग करू आणि तुम्हाला चंद्रबळ पण आहे. आणि त्यावेळेला आम्ही त्यांचं सूक्ष्म रिडिंग केलं, त्यावेळेला त्यांच्या लक्षात आलं, त्यावेळेला त्यांना हे वाचण्यामध्ये आलं आणि त्यांच्याही लक्षात आणून दिलं आम्ही की तुमचा मुलगा हा पाठीमागच्या जन्मामध्ये तुमचा भाऊ होता, म्हणजे ज्याला संतती होत नाही तो, आणि तुम्ही आणि त्यांनी दोघं जण म्हणजे की पूर्णपणे तुमच्या वाट्याला एक विहीर होती तुमच्या आसपास तुमच्या हद्दीमध्ये, म्हणजे तुमच्या घराच्या भागामध्ये, आणि तुम्ही प्रायव्हेट मालकीची म्हणजे तुमच्या मालकीची होती आणि गावातली लोकं त्या ठिकाणी पाणी भरायला यायची. तुम्ही त्या लोकांना विरोध केला, त्या लोकांना कधीही तिथे पाणी भरून दिलं नव्हतं. वास्तविक पाहता पाण्याला नाही नव्हतं म्हणायला पाहिजे, पाणी हे जीवन आहे आणि गावातल्या लोकांना पाणी दिलं असतं तर विहिरीचं पाणी काही कमी होणार नव्हतं, परंतु तुम्ही कधीही त्या विहिरीच्या पाण्याचा उपभोग त्यांना घेऊन दिला नाही. पुढे जाऊन असं झालं की पुढे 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 तुमच्याही विहिरीचं पाणी आटलं तर तुम्ही ती विहीर बुजवून टाकली, तो प्लॉट आणखीन तिसऱ्याला विकून टाकला आणि तिथून निघून गेले, पण लोकांना पाणी दिलं नव्हतं. तर ह्या गोष्टीमुळे तुमच्या दोघांनाही ते पूर्णपणे कर्मदोष लागलेले आहेत की ज्यावेळेला सार्वजनिक लोकांच्या हिताकरता एखादी गोष्ट होत असताना तुम्ही त्याच्यामध्ये अडथळा निर्माण करत असाल आणि त्याच्यामुळे सार्वजनिक लोक म्हणजे की इतर सर्व लोकांचं हित जर धोक्यात येत असेल, त्यांना जर काही त्रास होत असेल तर त्या जन्मामध्ये तुमच्या म्हणजे की ताकदीने तुम्ही ते लोटून नेऊ शकाल, परंतु त्या कर्माचा दोष तुम्हाला लागतो. ज्यावेळेला अशा प्रकारचा कर्माचा दोष की तुमच्या एका कृत्यामुळे तुमच्या एका वागण्यामुळे अनेक लोकांचं नुकसान होतंय, सार्वजनिकरित्या नुकसान होतंय आणि तरी तुम्ही कुठलीही गोष्ट ऐकत नाही, त्यावेळेला त्या कर्मदोषाचं फळ हे असतं की पुढच्या जन्मामध्ये एक तर तुम्हाला संततीच होणार नाही किंवा तुम्हाला संतती होईल ती संतती अशी होईल की जी लायक असणार नाही, जी तुमच्याकडे अजिबात लक्ष देणार नाही आणि तुमच्या अक्षरशः त्याच्यामध्ये हाल होतील. म्हणजे एक तर पुरुषार्थ होईल, परंतु पुरुषार्थ होऊन त्या पुरुषार्थापासून सुख असणार नाही किंवा सुख तुमच्या नशिबामध्ये असेल तर तुमचा पुरुषार्थ साध्य होणार नाही. म्हणजे की सर्वात महत्त्वाची गोष्ट की संततीच होणार नाही आणि झाली तर संततीपासून दुःख निर्माण होईल. तर कर्माचा हा दोष असतो. मग त्याच्यावरती ते म्हणले की आता उपाय काय करायचा, म्हटलं ह्याच्यावरती आहे ना खूप चांगला उपाय येतो, तो म्हणजे ह्याच्यामध्ये नारायण यज्ञ केला जातो. तर आपण नारायण यज्ञ करू, ज्याला संतान यज्ञ सुद्धा म्हटलं जातं. याच्या व्यतिरिक्त आपण याच्यामध्ये कर्मक्षालन यज्ञ करू की तुमच्या कर्माचं पूर्णपणे याच्यामध्ये जे काही कर्माचे दोष आहेत ते कर्माचे दोष निघून जातील. मग त्याप्रमाणे त्यांचं नारायण यज्ञ आणि कर्मक्षालन यज्ञ असे दोन्ही यज्ञ आम्ही केले आणि हे यज्ञ करून झाल्यानंतर दरेकर काका मुलांच्या बाबतीमध्ये खूप समाधानी झाले. तर अशा प्रकारची समस्या निश्चित तुमच्याही जर आयुष्यामध्ये असेल की तुम्हाला संतती होण्यामध्ये प्रॉब्लेम आहे किंवा संतती झाल्यानंतर काही एक कारणाने त्याच्यामध्ये आणि तुमच्यामध्ये काही कम्युनिकेशन गॅप किंवा जनरेशन गॅप किंवा याच्या व्यतिरिक्त तुमचं दोघांचं पटत नाही आहे, तर निश्चितपणे तुम्ही astrology येऊन नक्की तुम्हाला काय कर्मदोष आहेत ते जाणून घ्यायला पाहिजेत, त्या कर्मदोषावरती उपाय करायला पाहिजेत, जेणेकरून आपलं दोघांचं ट्युनिंग चांगलं जमेल आणि तुमच्या पुत्रापासून तुम्हाला पूर्णपणे सुख प्राप्त होईल. किंबहुना तुम्हाला जर संतती प्राप्त नसेल तर शंभर टक्के तुम्हाला संतती प्राप्त होईल.
आता हे झालं संतती सुखाबद्दल. यानंतरचं सुख प्रत्येकाला हवं असतं ते म्हणजे वास्तुसुख. तर खूप प्रयत्नानंतर वास्तू स्वतःची होते, मात्र काही ना काही कारणांनी विकावी तर लागते किंवा भाड्याच्या घरात जावं लागतं. असं मग नेमकं का होतं बरं? मग काही उपाय पण आहेत का?
मॅडम, अन्न वस्त्र निवारा या माणसाच्या प्रमुख गरजा आहेत. त्यामुळे प्रत्येकाला वाटतं की मला खायला चांगलं अन्न मिळावं, माझ्याकडे चांगले कपडे असावे आणि त्याचबरोबर महत्त्वाची इच्छा प्रत्येकाची असते की स्वतःच्या मालकीचं घर असावं. म्हणजे ज्या वेळेला असं असतं की स्वतःच्या मालकीचं घर आहे, म्हणजे आयुष्यामध्ये एखादी गोष्ट मिळवायची असेल तर टिकवून ठेवण्याकरता पहिली व्यवस्था बघावी लागते. तर उद्या सुख मिळवायचं असेल तर पहिलं तुम्हाला घर तर पाहिजे की ते घर केल्यानंतर तुम्हाला ती सगळी सुखं तुमच्याकडे टिकवून ठेवता येतील. आणि त्याकरता माणसाला असं वाटतं की भाड्याच्या घरात राहण्यापेक्षा आपलं स्वतःच्या मालकीचं घर असावं, भले छोटं असलं तरी चालेल, पण आपल्या स्वतःच्या मालकीचं ते घर असावं. आणि मग त्या घराकरता माणूस पूर्णपणे मेहनत करतो, ते सगळं करून एखाद्याची वास्तू होते सुद्धा. काही काही लोकांची तर हयात अख्खी जाते पण त्यांची वास्तू होत नाही. आपण कितीतरी एपिसोडमध्ये त्याचे प्रश्न ऐकलेत किंवा समस्या ऐकल्यात, त्याच्यावर उपायही जाणून घेतले, परंतु ही एक वेगळी समस्या आहे की त्या लोकांची घरं होतात. मग याच्यामध्ये उदाहरण द्यायचं झालं तर आमचे मोहिते म्हणून एक क्लायंट आहेत. ते मोहिते क्लायंट ज्यावेळेला आमच्याकडे पहिल्यांदा आले त्यावेळेला माझ्या आयुष्यामध्ये काही समस्या नाही, परंतु माझ्या आयुष्यामध्ये एक महत्त्वाची समस्या आहे की आत्तापर्यंत मी सहा वेळा स्वतःच्या मालकीचं घर घेतलं, सहाही वेळेला मला घर विकायला लागलं. प्रत्येक वेळेला कारणं अशी होती की कधी माझी बदली झाली म्हणून मला घर विकायला लागलं, कधी असं झालं की खरोखरी माझी आर्थिक परिस्थिती इतकी मंदावली म्हणजे त्या ठिकाणी की ते आर्थिक परिस्थिती तो आर्थिक क्रंच पूर्ण पूर्ण बाहेर निघण्याकरता, आर्थिक क्रंचमधनं पूर्णपणे बाहेर काढण्याकरता मला माझी वास्तू सेल करावी लागली. काही प्रसंगी असं आलं की मी त्या घरामध्ये राहायला सुद्धा जाऊ शकलो नाही, त्याच्या अगोदरच मला ती विकावी लागली. मग याच्यामध्ये नक्की माझ्या पाठीमागे असा कुठला दोष आहे की ज्या दोषामुळे पूर्णपणे मला हा त्रास होतोय किंवा मला याच्यामध्ये पूर्णपणे डिस्टर्बन्सेस येतोय की माझी स्वतःची वास्तू बनत नाही. आणि त्यांची समस्या ऐकल्यानंतर बाकी खरोखर त्या माणसाचं खूप सॅटिस्फाय होतं आणि म्हणजे की त्यांचं संपूर्ण सगळं कार्य मला अगोदरपासून माहिती होतं, कारण ते कुठल्या ना कुठल्या क्लायंटला बरोबर घेऊन यायचे, त्यांच्या कोणीतरी नातेवाईकाला घेऊन यायचे. त्यामुळे त्यांचा हा काही इतिहास मला तसा मी ऐकून होतो की तो माणूस खूप सुखी आहे, चांगला आहे, तो गव्हर्नमेंट सर्व्हिसमध्ये आहे आणि सगळं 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 होतं. तर खरोखर त्याच्या जीवनामध्ये समस्या असण्याकरता असा कुठला भाग नव्हता, कारण तो माणूस खरोखर खूप सोज्वळ आयुष्य जगत होता, खूप प्रामाणिक होते आणि शंभर टक्के प्रत्येकाला मदत करणारे होते. मग असं असताना त्यांच्या बाबतीत का होतं याची क्युरिओसिटी मला पण निर्माण झाली. मी म्हटलं की मोहिते साहेब थांबा, म्हटलं तुम्ही दोन दिवसांनी या, तुम्हाला चंद्रबळ आहे त्या दिवशी आपण तुमचं सूक्ष्म रिडिंग करूया म्हणजे. आणि मग सूक्ष्म रिडिंग ज्यावेळेला मी त्यांचं केलं गेलं त्यावेळेला सूक्ष्म रिडिंगमध्ये त्याच्यामध्ये पूर्णपणे हे मुद्दे त्यांच्या ह्याच्यामध्ये आलेले होते की पाठीमागच्या जन्मामध्ये ह्याला जी प्रॉपर्टी मिळालेली होती ती प्रॉपर्टी याच्या सासऱ्यांकडनं मिळालेली होती, म्हणजे याच्या मिसेसला ती मिळालेली होती. आणि मग ज्या त्यावेळेला त्या ठिकाणी ज्यावेळेला आला त्यावेळेला सासऱ्यांचं असं भरपूर म्हणजे ते मोठे लँडलॉर्ड होते, तर त्यांच्या खूप साऱ्या जागा होत्या, तर प्रत्येक ठिकाणी घरं बांधलेली आणि ती लोकांना भाड्याने दिलेली. आता त्यांच्या कर्मसंबंधामुळे त्यांनी लोकांनी ज्यांना त्यांना सपोर्ट केला, त्यांना मदत केली, त्या लोकांना ती घरं त्यांनी अशीच दिलेली की या घरामध्ये तुम्ही राहा, मला भाडं वगैरे काय देऊ नका आणि हे घर तुमच्याच मालकीचं आहे असं समजा. परंतु त्यांनी नावावर करून दिलेलं नव्हतं.
आणि काही भाडोत्री असे होते की खूप गरीब होते, म्हणजे खरोखर ते भाडं भरू शकत नाही, तर त्यांना सहानुभूती म्हणून त्यांनी असं सांगितलेलं की तुम्ही आता भाडं भरायची काही गरज नाही, तुम्ही तुमचा संसार व्यवस्थित चालवा, मला भाडं म्हणून काही देऊ नका, तुम्ही इथेच राहा. आणि ज्यावेळेला त्यांनी प्रॉपर्टी मुलीला पूर्णपणे हँडओव्हर केली त्यावेळेला मुलीला आणि यांना जावयांना मोहिते साहेबांना म्हणजे त्यांच्या गतजन्मी पूर्णपणे सांगितलेलं होतं की असे असे या लोकांबरोबर माझी कमिटमेंट आहे, तुम्ही ती कमिटमेंट पाळा. परंतु ज्यावेळेला हे लँडलॉर्ड झाले, ज्यावेळेला प्रॉपर्टी यांच्या हातामध्ये आली, त्यावेळेला यांनी साम काम दंडभेद सगळं वापरून पूर्णपणे त्या लोकांना छळायला सुरुवात केली. मग त्याच्यामध्ये ज्या लोकांना अशीच घरं दिली होती त्यांना मोहिते साहेब म्हटले की एक तर तुम्ही पैसे भरा, नाहीतर मग तुम्ही ती पूर्णपणे घरं खाली करून द्या. पण ज्यांना शक्य आहे त्यांनी पैसे भरले आणि ज्यांना पैसे भरणं शक्य नव्हतं त्यांना पूर्णपणे ती घरं खाली करावी लागली. आणि मग त्यांचा संसार रस्त्यावरती आला किंवा त्यांना भाड्याच्या घरामध्ये राहायला जावं लागलं. तर त्या सगळ्या गोष्टीचे शिव्या श्राप जे आहेत ते सगळे या मोहिते साहेबांच्या कर्मदोषामध्ये होते. आणि म्हणून या जन्मामध्ये हे स्वतःच्या मालकीचं घर घेऊ शकतायत, हे कष्ट करतायत, हे प्रामाणिक आहेत, परंतु असं असताना सुद्धा तो कर्मदोष आहे, जो कर्मदोष यांना घर विकायला लावतो आणि भाड्याच्या घरामध्ये पाठवतो. मग ती गोष्ट ऐकल्याच्या नंतर ते संपूर्ण पूर्वजन्माचं त्यांचा दूषित कर्म ऐकलं, त्या कर्माचे दोष ऐकले, त्याच्या वेळेला मग म्हणले की आता मला सांगा काय याच्यावरती उपाय करायचा. मग त्यावेळेला त्यांना उपायामध्ये आम्ही कर्मक्षालन यज्ञ केला आणि मी त्यांना म्हटलं की तुम्ही याच्यामध्ये जे आहे ते आपलं जे महालय श्राद्ध आहे तर ते महालय श्राद्ध पण आपण करू, कारण तुम्हाला पितृपीडा पण आहे. आणि मग मोहिते साहेबांनी महालय श्राद्ध पण केलं आणि कर्मक्षालन यज्ञ आम्ही ज्यावेळेला त्यांचा केला त्याच्यानंतर ते म्हणले गुरुजी आता मी प्रॉपर्टी घेऊ का? मी म्हटलो शंभर टक्के तुम्ही प्रॉपर्टी घ्या, तुमच्या एकट्याच्या नावावर प्रॉपर्टी घ्या, तुमच्या प्रॉपर्टीला हंड्रेड पर्सेंट विकावं लागणार नाही. आणि त्यावेळेला नेमकी त्यांची पुन्हा ट्रान्सफर झाली, पुण्याला त्यांनी स्वतःचं घर घेतलं आणि ते आजतागायत त्या घरामध्ये राहत आहेत. म्हणजे की त्याच्यानंतर ते घर विकायची कुठल्याही कारणाने त्यांना गरज लागली नाही.
खूप छान मार्गदर्शन केलं. असंच आणखीनही विविध विषयांवर आपण चर्चा करणार आहोत. वेळ झाली एका छोट्याशा ब्रेकची, कुठेही जाऊ नका, पाहत राहा महाराष्ट्र कॉलिंग. ब्रेक नंतर महाराष्ट्र कॉलिंगमध्ये आपल्या सगळ्यांचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत. असं का होतं या विषयावर आपण चर्चा करतोय. गुरुजी, आता पुढच्या प्रश्नाकडे मला यायचंय. खरंच पैशाचाच मुळात हा खरं तर प्रश्न आहे की जन्मभर मेहनत करून पैसाही कमवलेला असतो, पण काय म्हणतात मिळकत खूप चांगली असून सुद्धा स्वतःची मालमत्ता किंवा इन्व्हेस्टमेंट अशी काही होऊ शकत नाही, असं अनेकांचं होतं. नेमकं असं का होतं आणि मग उपाय पण काही आहेत का?
मॅडम शंभर टक्के, म्हणजे की सगळेजण म्हणतात ना पैसा भरपूर येतो, पैसा आम्ही चांगला कमवतो, पण पैसा आमच्याकडे टिकत नाही, म्हणजे पैसा आमच्याकडे टिकून राहत नाही. तर टिकून राहत नाही तर त्यावेळेला आम्ही सांगतो की तुम्ही चांगला इन्व्हेस्ट करा, त्याच्या वेळेला तो होईल. लोक म्हणतात अहो काय चांगला इन्व्हेस्ट करा, म्हणजे किती चांगल्या चांगल्या प्रकारे आम्ही सेव्हिंग करतो, बचतही होते आमची, म्हणजे त्याच्यामध्येही आम्हाला यश मिळतं. पण ज्या वेळेला असं होतं ना की एखादी गोष्ट इन्व्हेस्ट करायची वेळ येते किंवा त्यामध्ये म्हणजे की काही घ्यायचं आहे, त्याच्याबद्दल काही प्लॅनिंग केलं की आता नाही, आता एवढे पैसे साठले आणि आपण आता ही गोष्ट करू, अगदी त्या क्षणाला असं काहीतरी होतं की ते सगळे पैसे तिकडे खर्च होऊन जातात आणि परत जे काय आहे त्याच्यामध्ये जसे ते तसे, म्हणजे शिल्लक काही नाही, हातावरचं पोटकी, खाऊन पिऊन सुखी आहे, ह्याच्या पलीकडे आमच्याकडे काही नाही. तर एवढं सगळं असून आमची मालमत्ता का होत नाही, आमची चांगली इन्व्हेस्टमेंट का होत नाही, हा प्रश्न अनेक जणांच्या मनामध्ये पडतो आणि लोक ते विचारायला येतात. म्हणजे आता याच्यामध्ये सर्वसामान्य स्थिती अशी आहे म्हणजे की याच्यामध्ये एक उदाहरण द्यायचं आलं तर मी आमच्या दळवी साहेबांचं उदाहरण देईन. दळवी साहेब हे आमच्या हॉटेलचा व्यवसाय करतात म्हणजे आणि हॉटेल ते बेसिस चालवायला घेतात.
तर चालवायला घेतात त्याच्यामध्ये म्हणजे मॅनेजमेंट बेसिस, मग कधी लॉजिंग बोर्डिंग हॉटेल असतं, कधी म्हणजे की पूर्णपणे फक्त उपाहारगृह असतं त्याप्रमाणे असतं, रेस्टॉरंट असतं किंवा बार कम रेस्टॉरंट असतं आणि ते चालवायला घेऊन त्याच्यामध्ये त्यांना चांगला रिस्पॉन्स आहे म्हणजे. आणि प्रत्येक वेळेला इतकं चांगलं चांगलं मोठं मोठं हॉटेल त्यांनी घेतलेलं आहे चालवायला की त्याचं डिपॉझिट भरल्यानंतर प्रत्येक वेळेला त्यांच्या मनात आलं की आता ही डिपॉझिटची एवढी रक्कम जर आपल्याकडे सेव्हिंग झाली तर आपण शंभर टक्के स्वतःचं हॉटेल टाकायचं ज्याच्यामध्ये आपल्याला यश आहे, आपण मेहनत करतोय. आणि नो डाऊट दळवी साहेब आणि त्यांचं अख्खं कुटुंब खरोखरी हॉटेलमध्ये प्रचंड मेहनत करतात. म्हणजे वेळेला त्यांचा मुलगा प्लेट धुवायचं सुद्धा काम करतो जर माणूस नसेल तर, इतके ते संपूर्णपणे त्या बिझनेसमध्ये प्रत्येकाने स्वतःला वाहून घेतलंय. आणि असं असताना दळवी साहेब मला म्हणतात की गुरुजी सगळं चांगलं आहे, परंतु आपल्या मालकीचं कधीही हॉटेल झालं नाही. अहो इन्व्हेस्टमेंट करण्याकरता तीस लाख रुपये माझ्या बाजूला पडले, म्हणजे सेव्हिंग मी किती केलं तर तीस लाख रुपये सेव्हिंग मी एका वर्षामध्ये केलं, म्हणजे मी किती मेहनत केली असेल ते विचार करा. आणि आमच्या अख्ख्या परिवाराने ठरवलं की आता आपल्याला हॉटेल घ्यायचं म्हणून आम्ही चांगली दोन हॉटेल बघितली सुद्धा की जी विकत घ्यायची होती. बँकेने मला सांगितलं की आम्ही सहकार्य करतो. आणि त्याच वेळेला असं आलं की माझ्या आईची तब्येत एकदम बिघडली, आईची तब्येत बिघडली, वडिलांची तब्येत बिघडली, दोघांची हॉस्पिटलायझेशन करण्यामध्ये जो खर्चा खर्च आला त्याच्यामध्ये आमचे पूर्णपणे पैसे संपून गेले. आई बाबा सुखरूपपणे बरे होऊन घरी आले हे तर मोठं भांडवल झालं. पण प्रत्येक वेळेला असंच काय ना काय काय ना काय कारणं होत आज गेली सहा वर्ष झाली मी हॉटेल इंडस्ट्रीमध्ये, पण मी हॉटेल चालवतोय. एखाद्याने मला विचारलं की अहो तुमचं स्वतःचं हॉटेल कुठलं, स्वतःच्या मालकीचं हॉटेल कुठलं, तर माझी शर्मेने मान खाली जाते, माझं एकही हॉटेल नाही, तर माझं हॉटेल का होत नाही याच्यावरती तुम्ही मला सांगा म्हणजे. आणि मी दळवी साहेबांना म्हटलं की थांबा म्हटलं, तुमच्या कर्माचे काय दोष आहेत ते बघू, कारण तुम्ही जर एवढे प्रामाणिक आहात, एवढी मेहनत तुम्ही करता, अख्खा परिवार तुम्ही हॉटेल व्यवसायामध्ये हॉटेल इंडस्ट्रीमध्ये म्हणजे की लावलेला आहे, आणि एवढे सगळ्यांचे परिश्रम असताना, एवढे सगळ्यांचे नशीब असताना, एवढ्या सगळ्यांच्या कुंडली असताना एकाच्या कुंडलीत तरी स्वतःच्या मालकीचं हॉटेल व्हावं तर पहिली तुमचीच पत्रिका बघू. आणि मग दळवी साहेबांची मी पत्रिका बघितली आणि पत्रिका बघितलं असताना मी त्यांना सांगितलं की बघा तुमच्या पत्रिकेमध्ये जो कार्य भागताय, तुमच्या पत्रिकेमधली जी कारकता आहे ह्याच्यामध्ये कर्माचे दोष पूर्णपणे तुमच्यामध्ये पडलेले आहेत. तर म्हणले की असं का, म्हणजे की काय कर्माचे दोष आहेत? त्यावेळेला म्हटलं की दळवी साहेब पाठीमागच्या वर्षी तुम्ही खूप म्हणजे पाठीमागच्या जन्मामध्ये तुम्ही खूप धनिक व्यापारी होते आणि धनिक व्यापारी असताना तुमच्याकडे धन सदैव असायचं, परंतु प्रत्येक वेळेला असायचं की तुम्ही एक आडत दुकान चालवायचे, म्हणजे अडलं की लोक तिथे काही ना काही घ्यायला यायचे आणि त्यांना व्याजी पैसे देणं वगैरे हा सगळा त्या आडत दुकानाचा व्यवसायाचा एक भाग होता, म्हणून तुम्ही तो करत होते, तोही तुम्ही खूप प्रामाणिकपणे करत होते. परंतु त्याच्यामध्ये काही क्षणाला असं व्हायचं की काही व्यापारी असायचे जे व्यापारी त्यांचं धन तिथे सोडून पुढच्या प्रवासाला निघून जायचे, काही लोक आहेत की त्यांचं धन तिथे ठेवायचे आणि मग त्यांच्या इप्सित कार्यभाग ज्यावेळेला येईल त्यावेळेला ते तुमच्याकडनं धन परत घ्यायचे. परंतु अशी परिस्थिती असताना काही काही वेळेला असं झालं की जे लोक धन ठेवून गेले ते पुढच्या व्यवसाय व्यापाराला निघून गेले, ते पुन्हा त्या ठिकाणी आलेच नाही. काही लोक जे होते की जे तिथे धन ठेवलं त्याच्यानंतर ते वारले, त्यांच्या घरच्यांना माहितीच नाही. परंतु हे सगळं धन तुमच्याकडे होतं आणि तुमच्याकडे धन होतं तर तुम्ही ते धन एक यथा कालावधीपर्यंत ते शिल्लकही ठेवलेलं होतं त्यांच्या नावाने, पण नंतर ते लोक आले नाही तर तुम्ही ते धन सगळं स्वतःकरता वापरायला घेतलं आणि स्वतःकरता वापरायला जिथे घेतलं त्यातल्या दहा टक्के तरी पैशाचा तुम्ही अगर दानधर्म केला असता तर शंभर टक्के तुम्हाला यश लाभलं असतं.
परंतु ते सगळा पैसा तुम्ही स्वतःकरता वापरला, ते सगळं धन स्वतःच्या उन्नतीकरता वापरलं, स्वतःच्या व्यवसायाकरता वापरलं, त्याच्यामुळे त्या धनामधनं दान करायचं बाकी आहे, तो दोष तुम्हाला पूर्णपणे लागला. आणि तो दोष तुम्हाला लागल्यामुळे ह्या जन्मामध्ये असं होतं की तुम्ही सेव्हिंग करू शकताय, तुम्ही बचत करू शकताय, तुमच्याकडे चांगली रक्कम जमाही होते. ते म्हणले अहो तीस लाख, पस्तीस लाख, चाळीस लाख प्रत्येक वर्षाला मी जमा केलेत, पण प्रत्येक वर्षाला असं काय ना काय आलं की त्याच्यामध्ये माझे सगळे पैसे गेले आणि मी काय स्वतःचं हॉटेल करू शकलो नाही. तर ही तुमच्या पाठीमागे पूर्णपणे कर्मगती आहे. मग त्याच्यावर दळवी साहेब म्हणले की आता मला पहिले लवकर याच्यावर उपाय सांगा, कारण आपल्याला या मालकीचं हॉटेल करायचंच आहे, आपल्या मालकीचा शंभर टक्के दळवी दरबार म्हणून बोर्ड लागायचाच आहे. आणि मग या सगळ्या गोष्टीचा विचार करून झाल्याच्यानंतर त्यांना पूर्णपणे सूक्ष्म रिडिंगमध्ये जे कर्मक्षालन होतं तर मी त्यांना सांगितलं की याच्यामध्ये कर्मक्षालन यज्ञ तुम्ही करा, म्हणजे की कर्मक्षालन यज्ञ करून तुम्हाला फायदा होईल. त्याच्याबरोबर दुसरं जे आहे की याच्यामध्ये तुम्हाला तीन कर्मक्षालन यज्ञ तीन वेगवेगळ्या पद्धतीने करायला सांगितलेले आहेत. त्याप्रमाणे आम्ही त्यांचं कर्मक्षालन यज्ञ पूर्णपणे करून घेतलं. त्याच्यानंतर दोन यात्रा त्यांना करायला सांगितलेल्या होत्या, त्या स्पेसिफिक यात्रा त्यांच्याकडनं करून घेतल्या आणि त्यावेळेला त्या दोन यात्रा, त्याच्यानंतर ते यज्ञ हे त्यांच्याकडनं ज्यावेळेला पूर्णपणे संपन्न झालं त्याच्या वेळेला मात्र असं झालं की ते चालवत असलेल्या हॉटेलपैकीच एका मालकाने सांगितलं माझं हॉटेल विकायचं, तू विकत घेत असेल तर पहिलं घे, फर्स्ट रेफरन्स तुला. आणि मग तो व्यवहार अगदी असा फोनवर बोलण्या बोलण्यामध्ये झाला आणि हातातले पैसे जे होते ते तसे तसे त्याला देऊन टाकले आणि दळवी साहेबांचं स्वतःचं पहिलं हॉटेल झालं म्हणजे. आणि लगातार त्यांच्याकडे जी पाच सहा हॉटेल आहेत त्या पाच सहा हॉटेलमधलीच दोन हॉटेल त्यांची आत्तापर्यंत स्वतःच्या मालकीची झाली म्हणजे, आणि निश्चितपणे या गोष्टीचा त्यांना फायदा झाला. तुमच्याही आयुष्यामध्ये तुम्ही मेहनत करताय, तुमच्याही आयुष्यामध्ये तुम्ही प्रामाणिक आहात, तुमच्याही आयुष्यामध्ये अगदी चांगल्या टप्प्यावरती तुम्ही पोहोचताय, पण ज्यावेळेला चांगल्या टप्प्यावरती जाताय त्यावेळेला अशी काही ना काही घटना घडते की तुमच्या हातापदरामध्ये काही शिल्लक राहत नाही आणि तुम्ही परत येरे माझ्या मागल्या की हातावरच्या पोटावरती येता, कमवायचं आणि खायचं ह्या परिस्थितीवरती येता. तर या परिस्थितीकडे कानाडोळा करू नका, कारण सर्वात आपल्याकडे अमूल्य काय असेल तर वेळ आहे. आपल्याला जे आयुष्य मिळाले त्या आयुष्यामध्ये ते जीवन जगत असताना आपल्याला त्याचं सार्थक करायचं आहे, त्याचबरोबर आपल्या ज्या अपेक्षा आहेत त्या पूर्ण करायच्या आहेत आणि आपल्या स्वप्नांना सुद्धा निश्चितपणे वाव मिळाला पाहिजे. तर शंभर टक्के जर त्याच्यामध्ये यश संपादन करायचं असेल तर पहिले कर्मदोष काय आहेत ते जाणून घेतले पाहिजेत, त्याच्यावर उपाय केले पाहिजेत आणि त्याच्यामधनं ज्यावेळेला आपल्याला शुभ आशीर्वाद पूर्णपणे मिळतील, ज्यावेळेला आपल्या पाठीमागे कुठल्याही विवंचना नसतील, दोष नसतील, श्राप नसतील, त्यावेळेला निश्चितपणे आपण पूर्णपणे यशस्वी होऊ. तर ह्या प्रकारे म्हणजे की आपण ज्या वेळेला या याच्यामध्ये म्हणजे की जसं कर्मक्षालन यज्ञ असतात किंवा ह्या याच्यामध्ये ज्या वेळेला अशा प्रकारचे कर्मदोष असतात त्यावेळेला प्रामुख्याने आपण असं नाही की फक्त की यज्ञ कर्म आहे किंवा त्याच्या व्यतिरिक्त त्याच्यामध्ये रत्न आहे ते वापरायला सांगतो, आपण त्याच्यामध्ये यात्रासुद्धा करायला सांगतो की ह्या याच्यामध्ये यात्रासुद्धा आहेत आणि खरोखरी त्या कर्मगतीवरती पूर्णपणे प्राप्त होतात की अध्यात्माची त्याच्यामध्ये पूर्णपणे जाणीव होते. आणि अध्यात्म असं एकमेव शास्त्र आहे की जे सगळ्या गोष्टीमधनं तुम्हाला समाधान प्राप्त करून घेऊ शकतं किंवा सगळ्या समाप्त सगळ्या श्रापापासून समाप्ती त्याच्यामध्ये होऊ शकते. आणि अध्यात्माची सेवा करायची असेल तर मग आध्यात्मिक साधना त्याच्यामध्ये येतात, आध्यात्मिक यात्रा त्याच्यामध्ये येतात, आध्यात्मिक वेगवेगळ्या प्रकारचं म्हणजे की ध्यानधारणा त्याच्यामध्ये येते. मग त्याच्यामध्ये आवर्जून आम्ही चारधाम यात्रा असेल तर चारधाम यात्रा त्याच्यामध्ये येते. या सगळ्या यात्रा चालू करण्याच्या पाठीमागे जर कुठलं माध्यम असेल तर महत्त्वाचं माध्यम astrology आहे. त्याच्यामध्ये ज्या ज्या गोष्टी आल्या त्याच्यामध्ये जे जे गोष्ट ऋषींनी मार्गदर्शन केलंय. मग ते मार्गदर्शन करत असताना लोकांना ते सोपं व्हावं याच्याकरता मग त्या लोकांना आपण बरोबर घेऊन जातो, म्हणून त्या यात्रा आहेत. म्हणजे मग त्यावेळेला दळवी साहेबांच्या याच्यामध्ये आलं की तू चारधाम यात्रा कर, आणि मग चारधाम यात्रेला ते आमच्याबरोबर आले आणि खरोखर त्यांच्या निमित्ताने ती चारधाम यात्रा चालू झाली, आमचीही सातत्याने चालू आहे. आणि दळवी साहेबांचं देखील प्रवास आणि त्यांची पूर्णपणे म्हणजे की जी ऊर्ध्वगती किंवा आपण प्रगती म्हणू ती पूर्णपणे त्यांची सुरू आहे.
नक्कीच, खरंच गुरुजी इथे आलात, खूप छान मार्गदर्शन केलं, तुमचं मनापासून आभार.
साईराम, आप सबकी भली करे, गुरु गोरक्षनाथ आप सबकी भली करे, आप सबका जीवन मंगलमय हो. ओम साईराम.
यानंतर महाराष्ट्र कॉलिंगमध्ये वेळ झाली इथेच थांबण्याची. आपण कुठेही जाऊ नका, पाहत रहा साम टीव्ही.